नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Dr Sangram Patil बोलतो. मित्र हो, ब्रिटिश सरकारच्या काळात वेगवेगळ्या पातळीवर समाजात वेगवेगळ्या घटना घडत होत्या आणि ब्रिटिश सरकारच्या प्रती वेगवेगळी भावना लोकांमध्ये होती. असे काही लोक होते की ज्यांना ब्रिटिशांची सत्ता गेल्यानंतर आपलं हिंदूंचं किंवा सवर्णांचं असं राज्य यावं आणि एक हिंदू राष्ट्र किंवा एक आपल्या धर्माचं पंथाचं राष्ट्र असावं आणि इतर सगळे गौण असावेत असं वाटत होतं. त्यामुळे ते ब्रिटिश सरकारला विरोध करत नव्हते. काही असे देखील लोक होते की ब्रिटिश सरकारला विरोध करणं हे महत्त्वाचं आहे त्यांना माहीत होतं, परंतु ब्रिटिश शासन असताना आपल्या काही गोष्टी साध्य करून घेणं हे त्यांना महत्त्वाचं वाटत होतं. बाबासाहेब आंबेडकर हे तसेच होते की त्यांना ब्रिटिश सरकार जायच्या आत अस्पृश्यांना, दलितांना वेगवेगळ्या प्रकारचे जे हक्क नाही आहेत भारतीय समाजामध्ये, because of Manusmriti, ब्राह्मण धर्माच्या प्रभावामध्ये त्यांना जी हीन वागणूक मिळते त्यातून सुटका व्हावी, त्यातून त्यांना प्रतिनिधित्व मिळावं म्हणून ते प्रयत्न करत होते. म्हणून त्यांच्या दृष्टीने स्वातंत्र्य लढ्यापेक्षा हा इंटरनल जे स्वातंत्र्य होतं त्यांच्या लोकांचं, ज्याचं ते प्रतिनिधित्व करत होते ते जास्त महत्त्वाचं होतं. असेच अजून एक दाम्पत्य होतं, ते म्हणजे फुले दाम्पत्य. फुले दाम्पत्याला तर ब्रिटिश शासन आलं या काळामध्ये ही संधी वाटत होती. आणि याचं कारण काय होतं मित्रांनो, कारण ब्रिटिश येण्याच्या आधी तिथे जे शासन होतं पुण्याच्या परिसरात ते होते पेशवे. आणि पेशव्यांच्या काळामध्ये शूद्र, अस्पृश्य, महिला यांचे काय हाल झाले हे ताजं होतं त्यांना, म्हणजे फार वर्ष फार दशकं झालेले नव्हते पेशवे जाऊन आणि ब्रिटिश राजवट येऊन, त्यामुळे हे फुले दाम्पत्याला हे माहीत होतं. आणि ही भावना जी आहे ही सावित्रीबाई फुलेंनी त्यांच्या काव्य फुले इथे एक कविता लिहिलेली आहे, इंग्रजी माऊली. ती कवितेतून ही भावना व्यक्त झालेली आहे. तर ही भावना फक्त इंग्रजांचं कौतुक अशी म्हणून न घेता त्यावेळेला त्याची पार्श्वभूमी काय आहे, इंग्रजांच्या आधी जी राजवट होती, जी ब्राह्मणवादी राजवट होती, जातीय राजवट होती, त्यांनी लोकांचे कसे हाल केले होते आणि त्यावेळेला जे सुधारणावादी लोक होते, ज्यांना थोडंसं ज्ञान मिळत होतं, शिकायला मिळत होतं ब्रिटिश मिशनरींच्या माध्यमातून, या लोकांना त्यावेळेचे धर्मग्रंथ, पाखंड, जातीय व्यवस्था याच्याबद्दल काय भावना होती आणि त्यामुळे ते ब्रिटिशांना का महत्त्व देत होते हे आपल्याला लक्षात येईल. तर ही कविता मी तुमच्यासाठी वाचून दाखवतो, नीट ऐका आणि भरपूर शेअर करा मित्रांनो, फार महत्त्वाची आहे. तर सावित्रीबाई म्हणतात, पेशवाई गेली, इंग्रजी माऊली आली, निराशेचा गर्द अंधार, नरक स्वर्गाचे भय अनिवार, न्यूनगंडाचे मनी विचार, अशा या काळी इंग्रजी माऊली आली. म्हणजे किती नकारात्मक अंधाराची, भयाची, न्यूनगंडाची, गर्द अंधाराची अशी परिस्थिती होती आणि त्यावेळेला अशा काळात इंग्रजी माऊली आली.
दूर फेकुनी रूढी द्यारे, परंपरेची मोडुनी दारे, लिहिणे वाचणे शिकून घ्या रे, छान वेळ आली इंग्रजी माऊली आली. म्हणजे त्यांना ही संधी वाटते आहे की आता ज्या रूढी परंपरा ज्या आपल्याला जखडून ठेवणाऱ्या आहेत, आपल्यावर अन्यायकारक आहेत, त्या सोडून द्या आणि लिहिणं वाचणं शिकून घ्या, ही संधी आलेली आहे. म्हणजे याचा अर्थ काय की लिहिणं वाचणं हे शूद्र, अस्पृश्य, महिला यांना अलाउड नव्हतं, त्यांना पिढ्यानपिढ्या शिकायला मिळालेलं नव्हतं, अक्षराची ओळख देखील नव्हती. आणि आता ब्रिटिशांच्या राज्यामध्ये ही संधी मिळाली आहे म्हणून सावित्रीबाई म्हणतायत की लिहिणे वाचणे शिकून घ्या रे. किती वेगळी परिस्थिती आहे बघा. आज लिहिणं वाचणं किती नॅचरल हक्कामध्ये धरलं जातं, इंटरनॅशनल राईट, चाइल्ड राईट या सगळ्यामध्ये ते ह्युमन राईट म्हणून धरलं जातं. परंतु ते या ब्राह्मण धर्मात वेगवेगळ्या स्मृत्या आणि पुराणांच्या माध्यमातून ते बॅन करून समाजात इम्प्लिमेंट केलं गेलेलं होतं. त्यावरून आपल्याला ही परिस्थिती दिसते. पुढे त्या म्हणतात, भट्ट धर्माच्या क्लृप्त्या नाना, अज्ञानामुळे शूद्रजनांना पिळती छळती बहुतयांना, पेशवाई मेली इंग्रजी माऊली आली. म्हणून त्यावेळेला जेव्हा पेशवे हरले त्यावेळेला सगळ्या दिनदुबळ्यांनी, दलितांनी, अस्पृश्य शूद्रांनी, महिलांनी आनंद व्यक्त केला होता. आणि तेच यातून व्यक्त करतात त्या की भट्टधर्मांच्या क्लृप्त्या नाना नाना, त्याच्यावर टीका केलेली आहे भटधर्म. त्यावेळी हिंदू धर्म असं नाव नव्हतं, त्याला भटधर्म, ब्राह्मण धर्म असंच नाव होतं. अज्ञानामुळे शूद्रजनांना पिळती छळती बहुतयांना, आणि म्हणून पेशवाई मेली म्हणून त्या खुश झालेल्या आहेत. भटशाहीचे राज्य जळाले, शहाणे इंग्रज विजयी झाले, शूद्रजनांना हित ते ठरले, मनुस्मृती मेली इंग्रजी माऊली आली. बघा, म्हणजे एका बाहेरच्या राजवटीने ह्या जी स्वदेशी राजवट होती त्यांच्या स्वतःच्या राज्यात त्यावेळेला तिला पदावरून काढलं, पदच्युत केलं आणि ज्या पद्धतीने शूद्रांना, दिनदुबळ्यांना, महिलांना अधिकार दिले त्यातून त्यांना पूर्वीच्या राजवटीच्या अन्यायातून, जखडातून, तुरुंगातून सुटका झाल्यासारखं वाटलं. आणि म्हणून ते म्हणतात की पेशवाई मेली, पेशवाई मेली आणि भटशाहीचे राज्य जळाले, शहाणे इंग्रज विजयी झाले, शूद्रजनांना हित ते ठरले, मनुस्मृती मेली इंग्रजी माऊली आली. किती सुंदर त्यांनी ती भावना मांडलेली आहे. शूद्रजनांना ज्ञान सावली, अतिशूद्रांची पालनवाली, इंग्रज सत्ता सुखकर झाली, भयानकता गेली, इंग्रजी माऊली आली. आणि पुन्हा हे तेच ते भावना वेगवेगळ्या पद्धतीची ते मांडतायत की पेशवेकाली किती भयानक अवस्था होती की शूद्रजनांना इतक्या वाईट पद्धतीने ट्रीट केलं गेलं होतं की त्यांना स्वातंत्र्य मिळाल्यामुळे त्यांना आता ज्ञान प्राप्त होत आहे, त्यांना इंग्रजांचा काळ हा सुखकर वाटतो आहे, त्यांना छान वाटतं आहे, त्या काळामध्ये सेफ वाटतं आहे, सिक्युअर वाटतं आहे, त्यांना अपॉर्च्युनिटी मिळालेली आहे. देश इंडिया नाही कुणाचा, इराणी ब्राह्मण यवन हुणांचा, असा खरा तो इंडी रक्ताचा, ठोकरे आरोळी इंग्रजी माऊली आली. आपण जे म्हणतो मित्रांनो की जेव्हा जातीवादी लोक, हिंदुत्ववादी लोक जेव्हा मुस्लिमांवर हल्ला करतात, त्यांना परकीय म्हणतात, त्यावेळेला आपण म्हणतो की ये देश किसी के बाप का नहीं है, सबका खून बहा है इसको स्वतंत्रता देने में. तीच भावना जेव्हा ब्रिटिश आले त्यावेळेला त्या म्हणतात की हा जो देश आहे हा काही इराणी ब्राह्मण, यवन, हुण यांचा नाही, तर हा इथल्या भारतीयांच्या रक्ताचा देश आहे, म्हणून ठोकरे आरोळी इंग्रजी माऊली आली. म्हणजे ते अगदी आनंदाने दवंडीपीठ आणि सगळीकडे सांग, लोकांना कळू दे की हा बदल झालेला आहे, अंधकार गेलेला आहे आणि आपल्याला शूद्र, दलितांना, महिलांना अपॉर्च्युनिटी आलेली आहे, आपला आता सुखद काळ सुरू झालेला आहे. आणि because of what, तर इंग्रजी माऊली आली. इंग्रज हे त्यांना माईसारखे, माऊलीसारखे वाटतात. तर ही जी भावना आहे मित्रांनो, जसं ज्ञानेश्वर माऊली, साने गुरुजींना माऊली म्हटलं जातं की अत्यंत विशाल हृदयाचे प्रेमळ लोक ज्यांच्या सोबत, ज्यांच्या सानिध्यामध्ये आपल्याला सेफ वाटतं, त्यांचं सानिध्य हवं हवंसं वाटतं, असे आपल्या वाटणाऱ्या लोकांना आपण माऊली म्हणतो. आणि सावित्रीबाई फुलेंना इथे इंग्रज सरकारला माऊली म्हटलेलं आहे. याच्यावरून त्यावेळेला शूद्र, अतिशूद्र जे आहेत, महिला आहेत, यांना कुठल्या प्रकारची भावना इंग्रजांबद्दल होती आणि ती का होती याची आपल्याला पार्श्वभूमी कळते आणि त्यावेळचं समाजजीवन कळतं आणि त्यावेळची वर्णव्यवस्था आणि मनुस्मृती वगैरे ग्रंथांचा जो अतिरेक होता आणि हे उच्चवर्णीय जे होते ब्राह्मण आणि इतर तत्सम उच्चवर्णीय यांनी कशा प्रकारे खालच्या वर्णातल्या लोकांना त्रास दिला, छळलं, त्यांना त्यांचे अधिकार रोखले, महिलांना छळलं, हे यातून आपल्याला दिसून येतं. तर मित्र हो, I hope की सावित्रीबाई फुलेंची ही कविता तुम्हालाही प्रेरणादायी वाटेल. इतरांना शेअर करा, म्हणजे लोकांना कळू द्या की हे किती विद्रोही आणि किती विवेकी हे दाम्पत्य होतं. म्हणून तुम्ही पण ठोका आरोळी सावित्रीबाईंची कविता शेअर करा सगळीकडे. जय हिंद मित्रमैत्रिणींनो.